हात स्वच्छ धुतल्यामुळे कमी होतात हे आपल्याला माहिती असेल. अनेक आजार आहेत, त्यामध्ये संसर्गजन्य आजार आहेत, त्यामध्ये इतर आजार आहेत जे आपल्या हात धुण्यामुळे कमी होऊ शकतात. ज्युनियर कॉलेजचे वर्ग शांत राहतील. ज्युनियर कॉलेजमध्ये असलेल्या सर्व शिक्षकांना विनंती आहे की वरचे वर्ग थोडे शांत राहू द्या, खाली आवाज येतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या हाताची स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे. अगदी बालवाडीपासून ते उच्च शिक्षण घेईपर्यंत अभ्यासक्रमामधला हा विषय आहे. आपण दैनंदिन हात धुण्यासाठी आपण साबणाचा वापर करणं, त्याचबरोबर इतर साधनांचा वापर करणं गरजेचं आहे. मी तुम्हाला सुरुवातीला हात धुण्याचे जे काही महत्व आहे ते थोडक्यामध्ये सांगतो. दरवर्षी 15 ऑक्टोबर हा जो दिवस आहे तो जागतिक स्तरावर हात धुवा दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर 5 मे हा जो दिवस आहे तो सुद्धा आपल्या देशामध्ये हात स्वच्छता दिवस म्हणून साजरा केला जातो. आता हा हात स्वच्छ धुवा जो दिवस आहे तो साजरा करण्याची वेळ 21व्या शतकामध्ये आपल्यावर काय यावी? आपण चंद्रावर यान पाठवलं, मंगळावर यान पाठवलं, पण आपण आपले हात स्वच्छ ठेवून आपलं आरोग्य आपण चांगलं ठेवू शकलो नाही. म्हणून आपल्याला अगदी बालवाडीपासून ते उच्च माध्यमिक शिक्षण स्तरापर्यंत आणि त्याचबरोबर वैयक्तिक लाईफमध्ये सुद्धा, म्हणजे अगदी कुटुंबामध्ये सुद्धा आपल्याला स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे. आता सांगितल्याप्रमाणे अनेक जे आजार आहेत ते आपल्या हाताच्या द्वारे, आपल्या नाकाद्वारे, तोंडाद्वारे अनेक जीवाणू आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतात आणि आपण आजारी पडतो. आपल्याला जर आजारी पडायचं नसेल, निरोगी राहायचं असेल तर आपल्याला हाताची स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे. आताच सांगितल्याप्रमाणे.